मित्रांनो, 5 एप्रिल 1910 रोजी जेजुरी येथे शिवराम जानबा कांबळे यांची प्रचंड सभा झाली. या सभेत अस्पृश्यांच्या लष्करातील प्रवेशाचा ठराव मंजूर करण्यात आला. 5 एप्रिल 1946 रोजी कॅबिनेट मिशन या ब्रिटिश त्रिसदस्यीय मंडळाला नवी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती संघटनेच्या धोरणाबाबत निवेदन दिले. 6 एप्रिल 1934 रोजी वर्धा जिल्ह्यातील बोरगाव अलोडी येथे अस्पृश्य परिषदेत महिला शिक्षण सवलती व वैवाहिक जीवन बाबतीत सुधारणा ठराव पास करण्यात आला. 6 एप्रिल 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये लष्कराच्या विधेयकावर चर्चा केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.